मॉर्निंग गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे विपुलची श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी आता वेकअप कधीच झाली आहे. सो बघूया आता पुढे काय करायचं ते. तो एनर्जी ड्रिंक म्हणजे मी तुम्हाला ॲज युजल आपल्या पीचसुद्धा म्हणून आलेली आहे. सो आज बहुतेक रात्री म्हणजे मी ऑफिस सुटल्यानंतर म्हणजे थोडीशी लवकर निघीन ऑफिसमधनं, तर मला मम्मीकडे जायचं आहे कारण आज गणपती बाप्पा येणार आहेत. सो मला तिथे जायचं आहे. सो आज काही डिफरंट व्ह्यू तुम्हाला नक्कीच भेटेल आणि माझ्या भावाचा मुलगा सगळे असणार आहे तिकडे, तर होप तुम्हाला सगळ्यांना पण भेटवीन तिकडे मी आणि सगळ्यांशी म्हणजे तुमची भेट नक्कीच करून देईल. सो आजचा ब्लॉग असा असणार आहे की आज झाला आहे खूप उशीर, कसं फटाफट आवरायचं हे कळत नाही आहे मला, कारण तुम्ही बघू शकता मला ॲक्च्युली आहे ना गाईस अक्कलदाड म्हणजे बोलतात ना खूप उशिरा येते. I don't know ते काय असतं असतं <laughs> पण मला माहीत नाही. सो विषय असा आहे तर मला खूप पेन करतं आहे ते, म्हणजे मी काय खाते तरी मला खूप खूप म्हणजे खूप जास्त पेन करतं आहे. सो त्याच्यासाठी मी काल खिचडी खाल्ली होती कारण मला चपाती वगैरे खाताना ऑलमोस्ट खूप त्रास होतो आहे. सो मला कळत नाही आहे. सो होपफुली आपण डेंटिस्टकडे जाणार आहोत, आता नाही म्हणजे गणपतीनंतर जायचंच आहे. सो तुम्हाला माहितीच असेल मिस्टर रवींद्र शिंदे जे आहेत म्हणजे ते सर्वायकल स्पॉन्डलाइज वगैरेसाठी सगळ्यासाठी आहेत. सो त्यांचीसुद्धा अपॉइंटमेंट मला घ्यायची आहे. सो बघते मी आज जर मला पॉसिबल असेल अपॉइंटमेंट भेटली तर आपण नक्कीच घेऊ त्यांची. सो लवकरात लवकर आपल्याला सुद्धा फिट व्हायचं आहे. आणि गाईज मी सो लवकरच जिम जॉईनसुद्धा करणार आहे आता. होपफुली कसं आहे म्हणजे डाएट तर करायचंच आहे, पण मी जे प्रोटीन घेते ते खूप कॉस्टलीसुद्धा असतं. सो मी तेच विचार करते आहे, जर प्रॉपर डाईट वगैरे केलं मी आणि जिम वगैरे केली, सो I don't think की मला या प्रोटीनची वगैरे गरज आहे. चालू तर मी ठेवणार ते ॲटलिस्ट अ नाईट, म्हणजे नाईटचा डिनर मी स्किप करणार आहे म्हणजे आत्तापासून. सो कसं आहे गाईज, मला ॲक्च्युली ना जेवण बंद करणं ही डाएट करणं ही सगळ्यात मोठी स्टंट आहे माझ्यासाठी, कारण मला गॅसेस ब्लोटिंग खूप जास्त होतात. सो let's see, आणि शक्यतो मी सुरुवातच करणार आहे. कितीही झालं तरी मला एखादा कप चहा घ्यायची खूप सवय आहे आणि ते खरंच खूप चुकीचं आहे. तर काल माझ्या दीचासुद्धा फोन आला होता की श्रेया तुझे कपडे काय राहिलेले आहेत वगैरे, ती बोलत होती. बट तिची एक स्माईल बघून मला खूप छान वाटलं. गॉड ब्लेस हर आणि जो येणार आहे त्यालासुद्धा. आणि तुम्हाला माहिती आहे का गाईज, माझ्या लाईफमध्ये कसं बोलू तुम्हाला, खूप सारे स्पेशल ओकेशन्स येणार आहे. That means हो सांगेनच तुम्हाला पुढच्या कधीतरी, म्हणजे जेव्हा होईल तेव्हा. So let's begin with our vlog. आणि बघा आज काय स्पेशल होते ते. विपुलसुद्धा झोपला आहे, तुम्ही बघू शकता, तो अजून उठलेला नाही आहे. सो आज त्यांच्यासुद्धा मंडळाचा गणपती येणार आहे. सो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, बघणार असाल की त्या ब्लॉगमध्ये मी म्हणजे मी आमच्या इथे गेली होती स्वामी समर्थांच्या मठामध्ये, तर तेव्हा मला खूप सारे गणपती भेटले रस्त्यामध्ये. मी ते तर क्लिप माझ्या चॅनलमध्ये ॲड करणारच आहे कालच्या व्लॉगमध्ये. सो होप तुम्ही सगळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि बघूया पुढे आता काय होते ते. गाईज, तुम्ही बघू शकता वेकअप तर कधीच झालो आहे, प्रोटीन शेकसुद्धा आपला झालेला आहे पिऊन. सो आजचा विषय असा आहे की मी भाजी नेणार नाही आहे, कारण मी फक्त चपाती बनवते. लेट झाला आहे मला खूप आज. जसं मी तुम्हाला म्हटलं की मी आज खूप उशिरा उठली आहे. सो थेट किचनमध्ये जाते मी आणि चपाती वगैरे बनवून घेते आणि रेडी होते आणि तुम्हाला भेटते. किचनमध्ये थोडीसं शूट मी करीन. सो बघूया आता कपडेसुद्धा मशीनला लावून टाकते. जिम्मी बघू आला आहे का खाली. बहुतेक मी सकाळीसुद्धा खाली गेली होती तर तो नव्हता, मी बघितलं होतं त्याला वाड्यामध्ये. सो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की गणपती बाप्पा फायनली आलेले आहेत, जे आपल्याकडे म्हणजे जसे आपल्या एरियामध्ये सार्वजनिक गणपती बाप्पा असतात ते सगळीकडे आले आहेत. सो मला खूप छान वाटतं आहे. आणि दुसरी गोष्ट, थोडंसं डिस्टर्बन्स हे होतोच कधी कधी आपला. सो लाईक गाईज, मी तुम्हाला विचारलंसुद्धा होतं, माझे दोन डिस्कशन टॉपिक होते. एक होतं पार्लरचा कोर्स किंवा जॉब. सो मला असं वाटतं मी दोघांपैकी एक गोष्ट डिसाईड केलेली आहे की दिवाळीपर्यंत मी जॉब करणार आहे, दिवाळीनंतर
Oh my God! Wow!
मी ब्युटिशियनचा कोर्स स्टार्ट करणार आहे. सो होप तुम्ही सुद्धा.
A few moments later.
तेल ॲड झालेलं आहे. सो थोडीशी राई, झटपट होणारी भाजी आहे, काय जास्त ॲड करायचं नाही आहे त्याच्यामध्ये. आपण राई, जिरं, हिंग आणायचं आहे आपल्याला, संपलं आहे. सो गाईज, मी ठरवलं होतं की त्या दोन माझे जे कलिग्स आहेत त्यांच्या हे डब्यातनं मी भाजी खाईन, बट नको मला. सो थोडीशी टेस्ट करतेच मी ऑब्व्हियसली, ते सुद्धा माझे टिफिनमधून येतात, पण बोलतात ना ते चांगलं नाही वाटत. सो मी विचार केला थोडंसं टोमॅटोची भाजी बनवते. आपला घरगुती मसाला नेहमीप्रमाणे आपण ॲड करायचा आहे याच्यामध्ये. आज तिचं टेन्शन नाही. मला सुद्धा गाईज खूप म्हणजे बोलतात हीट आली तोंडामध्ये, तर मला पण तिखट जमत नाही आहे त्यातलं. तर हे टोमॅटो याच्यामध्ये टाकून देते आपल्याला. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. साधी भाजी आहे, तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये पण टोमॅटोची भाजी देऊ शकता. तर आता राहिला विषय आपल्या घरात जे ज्यांना शुगर वगैरे असेल, तर मी ह्याच्यात आता थोडीशी साखर वापरणार आहे. ज्यांना शुगर वगैरे असेल तर तुम्ही थोडंसं गूळ ॲड करू शकता, भाजी खूप छान लागते चवीला. सो मी आता थोडीशी बघू शकता थोडीशी साखर ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. सो हे बघा, साखर मी ह्याच्यामध्ये ॲड केली आहे. सो आता आपल्याला लगेच हे मिक्स करायचं नाही आहे, टोमॅटो थोडेसे गळू द्यायचे आहे. सो मी ह्याला दुसऱ्या फ्लेमवरती शिफ्ट करते, कारण मला एका बाजूला चपात्या बनवायच्या आहेत. तर गाईज रोजप्रमाणे माझं लाईटर हरपतो कुठे ना कुठे. ही भाजी आपण आता त्या साईडला शिफ्ट करून घेऊ आणि त्या भाजीला आपण बनवून घ्यायचं. आणि इकडे जो फ्लेम चालू आहे तर चपात्या करतो.
आणि तो भाजीचा गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा. चहा सुद्धा रेडी झालेला आहे आपला. सो हे जे मसाले आपण काढले होते हे सगळं तात्पुरतं आपण साईडला ठेवूया. नंतर लास्टला आपण होपफुली नाही आपण आवरणार सगळं ते प्लेट धुवायला टाकतो सगळं. तर हा चमचा सुद्धा आहे, हा मी इथेच ठेवतो आणि चहा देते. जिमी बसला आहे वाट बघत, मी त्याला नाश्ता कधी द्यायचा आहे. तर जिमीला काय द्यायचं, बिस्किट तर नाही आहे त्याला द्यायला. सो बहुतेक मी त्याला चपातीच देईन. सो चहा देते विपुलला. बघा तुम्ही, विपुलला चहा देते मी. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडवरनं किचनमध्ये आली आहे मी. सो आजचा जो आहे, आज आपण भाजी नाही बनवणार आहोत. आज माझं बोलतात ना काहीच भाजी मिळत नाही आहे. सो ग्रॉसरी कर आणली होती. सो बघू टमॅटोची भाजी, बहुतेक टमॅटोची भाजीच बनवते आता माझ्यासाठी. टमॅटोची भाजी आणि चपात्या पीठ तर मळून ठेवलेलंच आहे मी. सो आता फटाफट विपुलसाठी चहा ठेवते. आपल्याकडे काहीच फक्त 15 मिनटं उरली आहेत, कारण आपल्याला 5-10 वाजता ऑफिसला पोचायचं आहे. तर बघा 15 मिनटात कशी मी सगळं फटाफट करते आणि भेटते तुम्हाला. आणि अजून एक दाखवते तुम्हाला. बघा जिमी तिथे बसला असेल, तुम्हाला दिसतोच आहे जिमी. तर जिमीला आपण रोज कॅमेऱ्यामध्ये घेते. तर गुड मॉर्निंग जिमी. सो ठीक आहे, आपण जिमीला सुद्धा कॅमेऱ्यामध्ये घेतलं आहे. तर फटाफट मी आवरते. गाईस तुम्हाला माहितीच असेल की आमचं ब्लू स्टारचं हे आहे एक्वागार्ड, तर त्याचा प्रॉब्लेम असा झालेला आहे, त्याचं जे मेन चार्जर असतं ना ते खराब झालं आहे. सो कंपनीमधला एक माणूस आला होता, तर ते चार्जरची कॉस्टिंग आहे 690 रुपीज. सो तेवढा आपल्याला त्याचा खर्च येणार आहे. सो होप आपण माहीत नाही तो कधी येतो. तर गाईज मी तुम्हाला बोलले होते की मी आज मम्मीकडे जाणार आहे. सो जर पॉसिबल झालं तर आज जाणार, नाही तर उद्या सकाळी नक्कीच आपण मम्माकडे जाणार आहोत गणपतीच्या दर्शनासाठी आणि एक डे स्टे करण्यासाठी सुद्धा. तसं मला सरांशी बोलावं पण लागणार आहे, मला सुट्टी मिळेल का त्या बाबतीत, कारण जसं तुम्हाला माहितीच आहे सेल्स अँड फायनान्समध्ये आहे मी. सो माझं काही टार्गेट पूर्ण झालेलं नाही आहे या महिन्याचं. सो चला आपण फटाफट बनवून घेऊया. आणि विपुलला मी पाठवलेलं गाईज, आमचं फिनेल संपलेलं, सो ते फिनेल घेऊन आलं आहे, कारण आता छोटं आणलं आहे, कारण आपल्याला डीमार्टला जायचंच आहे सामान भरायला काही दिवसांनी. सो आता तात्पुरतं आपण हे आणलं आहे. सो आता मी फटाफट चहा वगैरे बनवते आणि चपाती बनवते आणि टमॅटोची भाजी. विपुलला वाटलं असतं तर दुपारी त्याच्यासाठी आमलेट बनवून घेईन खायला. आणि चला आता आपण वळूया पुढे कामाला. तर तुम्ही बघू शकता की मी जिमीसाठी थोडंसं दूध घेतलं आहे. सो जास्त आवाज नाही करायचा, माझ्या सासूबाई खूप चिडतात मी त्याला दूध देते तर. शांतपैकी त्याला आपण दूध देऊया. तुम्हीसुद्धा बघा माझ्यासोबत या, मी जिमीला दूध देते ते बघायला. तर कॅमेरा आपल्याला व्यवस्थित होल्ड करायला लागतो. तो बघा तो बसून राहिला आहे, त्याला माहिती आहे मी त्याला दूध देणार आहे म्हणून. सो फायनली आपण त्याची चेष्टा न करता त्याला देऊन टाकूया दूध पियाला मस्तपैकी. सो तुम्ही बघा तो कसा पितो. तुम्ही हा क्युटी पाय किती मस्तपैकी आता दूध पिणार आहे.
सो जिमी आपलं दूध पियेल बघा आता किती फटाफट. त्याचं बाऊल खूप घाण होतो बघा. सो चला जिमीला सुद्धा आपण आपलं हे दिलेलं. सो उरलेले 5 मिनिट. जसं काल तुम्ही बघितलेलं माझा जो कुर्ताचा आउटफिट आहे तो मी मटेरियल म्हणजे बोलतात ना, मी फक्त कपडा घेतला होता त्याचा मीटर वाईज. सो मी माझी जी टेलर आहे तिच्याकडे दिला होता स्टिच करायला. तर प्रॉब्लेम असा झाला माझ्या हँड साईडला तो मला थोडासा टाईट झालेला आहे. कुर्ता खूप छान आहे, ब्लॅक जीन्सवरती घालू शकतो आपण. सो ऑफिसला जाताना फॉर्मल्स किंवा बोलू शकतो आपण कधीतरी मंदिरात वगैरे जाताना वेअर करू शकतो. तर मला आज तो तिला रिटर्न द्यायचा आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की मी फ्लिपकार्टमधनं शॉपिंग केली होती कुर्ता आणि दुपट्टा आणि फुल सेटची. तो एवढा ब्युटिफुल आहे. सो मी ते आता नाही दाखवणार आहे, मी पुढच्याच ब्लॉगमध्ये त्याला दाखवलंच नाही की माझं पार्सल आलं होतं. सो डायरेक्ट थेट आपण गणपतीच्या दुसऱ्या दिवशी मम्मीकडे घालणार आहोत, कारण आपले जीजू वगैरे सगळे येणार आहेत. होपफुली विपुलसुद्धा येणार तिकडे. होपफुली नाही, तो येणारच आहे. आता तो नाही म्हणतोय बट तो येईल, कारण मी त्याच्यावर चिडली थोडीशी म्हणतो. सो आपण फटाफट वॉशला टाकू. तर मी माझं दूध गरम झालं आहे, ब्रेकफास्ट करून घेते आणि तुम्हाला भेटते ऑफिसला जाताना. तोपर्यंत गाईज माझ्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा आणि दुसरी गोष्ट शेअर करा, कमेंट करा आणि काहीतरी बोला आणि सबस्क्राईब करा. समजू शकते की काय झालं माहिती का, घाई गडबडीमध्ये मी चहामध्ये साखर जरा जास्तच टाकली आहे, त्यामुळे विपुलचं तोंड बघा चहा पिताना. I think त्याला चहा आवडलेला नाही आहे. बघा कसं हसत पण नाही, रागात बघतोय आपल्याला. हे गाईज फायनली आपलं किचनचं सर्व काम झालेलं आहे. सो विपुलनी आपल्यासाठी गरम पाणीसुद्धा ठेवलं होतं. विपुल माझी खूप मदत करतो गाईज, त्याच्याशिवाय श्रेया ही अपूर्णच आहे. सो आता त्याला चहा दिला, मी पटापट आंघोळ करते. आज मी कामवालीला सांगितलं आहे थोडी भांडी घासून घ्यायला, कारण मला खूप जास्त लेट झाला आहे. तो भेटते तुम्हाला ऑफिसमध्ये ऑन the way जाताना. फायनली मी निघाली आहे ऑफिसला जायला. ॲज युजल 10:30 होऊन गेलेले आहेत. सो रोज तर राशन पाणी नाही भेटत, कधी कधी ढोस भेटतोच मला. लेट यासाठी झाला आहे कारण मला केससुद्धा केस धुवायचे होते त्याच्यामुळे. तर आता मी निघाली आहे ऑफिसला जायला, ऑन the way आहे. सो मी भेटते तुम्हाला ऑफिसला जाऊन. तुम्ही बघू शकता आपल्या ऑफिसच्या वेला गाईसुद्धा आहेत. हम्मा म्हणतात त्याला, तुम्हाला माहितीच असेल, मलाच नाही माहिती पण मी गाईज म्हणते त्यांना. सो गाईज आपल्याला पूजा ऑप्टिक्समध्ये एक 3-4 दिवसांनी जाणार आहे, कारण माझ्या डोळ्याचा नंबर चेक करायचा आहे. मे बी माझा नंबर वाढला आहे. सो बघा त्या बाईची पिशवी पडली तरी त्यांना लक्ष नाही आहे. चला मग आज आता बघा मी तुम्हाला एक फ्लेक्स दाखवणार आहे गणपती बाप्पाचा. 100 वर्ष पूर्ण झाली आहेत या गणपती बाप्पाला. 100 वर्ष ना, म्हणजे त्यांचं काय बोल की
अरे या वंजारवाड्याच्या गणपतीने 100 वर्षवाल्या गणपती.
बोलू नको त्याला काय आता ब्लॉग.
काय बोलू नको, काय ठोकेल तो. दिसते गाडी चालले तरी इकडून वरतून समोरून घुसतो.
तुझ्या पुढनं 10 लोक गेली.
फाटली त्याला.
चल, तो गेला तुला बीट. की मी ऑफिसमध्ये आहे. आज मी तुम्हाला welcome नव्हतं केलं ऑफिसमध्ये. सो आता मी चहा घेते आहे की थोडी तब्येत माझी बरी नाही आहे. सो आमच्या इकडे एक सिंगरसुद्धा आलेले आहेत. सो आजचं जे ओकेशन आहे गणपतीच्या, तर ते म्हणजे ते गाणं गायला त्यांना बोलवलं आहे स्पेशल आमच्या इथे. सो ठीक आहे, तर भेटते मी तुम्हाला काहीच वेळामध्ये घरी जाताना, कारण मी आज लवकर जाणार आहे की मला माझ्या मम्मीकडे जायचं आहे म्हणून. ऑफिसमधनं निघाली आहे की तुम्हाला बोलले होते की मी विपुल मला घ्यायला येणार आहे लवकर. सो मी निघाली आता ऑफिसमधनं, तर आता मी घरी जाईन. आता मी ॲक्च्युली पार्लरला चालली आहे, मला एब्रोज आणि अपर लिप्स करायचे आहेत. बघू तिथे कोण नसेल, गर्दी नसेल तर मग आपण वॅक्स वगैरे पण करू शकतो, जे काय आपल्याला करायचं आहे ते. सो बघते पार्लरला, भेटते तुम्हाला थेट पार्लरमध्ये. सो हे गाईस, तुमचं सगळ्यांचं welcome आहे. तर तुम्ही बघू शकता की मी मॉलमध्ये आले आहे, झुडिओमध्ये. सो मी बघतोय काय नवीन काय सेक्शन आलं आहे का माझ्यासाठी घ्यायला. फुल झुडिओमधून निघालो आहे मी आणि विपुल. सो आपण काही शॉपिंग नाही केली आहे, तर नुसतं बघायला आलो.
पटाडी.
नाही घेतलं काही. मस्त एक शर्ट घेतलं आणि टी शर्ट घेतलं आहे, तुम्हाला दिसेलच. तर आता मी भेटते तुम्हाला घरी गेल्यावर. गाईस, तुम्ही फायनली बघत आहात की मी स्टेशनवर आलेली आहे. सो आता मी चालली आहे, ट्रेन येणार आहे माझी. सो भेटते तुम्हाला ट्रेनमध्ये. फायनली आपल्याला ट्रेन भेटली आहे आता. शकता फायनली मी वसईला म्हणजे माझ्या मम्मीच्या इथे पोचली आहे. सो खूप गर्दी आहे, हार वगैरे. आणि गाईस, तुम्ही बिलीव्ह नाही करू शकत की आजच्या दिवस हार केवढे महाग आहे, खूप म्हणजे खूप जास्त महाग आहेत. सो चला जाऊया आपण. सो मी ठरवलेलं जिजूसाठी शर्ट घेणार मी, बट होपफुली ते घेतील की नाही, I don't know. So भेटते मी तुम्हाला एका दुकानामध्ये. सो हे गाईस, तुम्ही बघू शकता की मी फायनली मम्मीच्या घरी पोचले आहे. सो अजून गणपती बाप्पा नाही आले, ते लोक गेलेत आणायला. सो बघा, हे डेकोरेशन आहे त्यांचं. सो फायनल लुक तर गणपती बसल्यानंतरच दिसतो. सो बघू आपण आता काय स्पेशल आहे ते. आता ते लोक येतीलच. तर बरं झालं मी टायमावर पोचली इकडे. खूप सारी ट्रॅफिक होती कारण बरेचसे गणपती येतात आहेत त्याच्यामुळे. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सिम्पल अँड स्वीट, खूप सुंदर डेकोरेशन आहे हे. सो फायनल गणपती बसल्यावर आपल्याला कळेलच की लुक कसा असणार आहे. सो तुम्ही माझं ड्रेसअप बघू शकता.
येलो घातला आहे मी आज, कारण हा माझा फेवरेट कलर आहे. सो भेटते मी तुम्हाला काहीच वेळामध्ये. आता व्लॉग ॲड नाही करणार आहे, काहीच वेळात करणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलमध्ये लॉगिंग राहा. गाईज, तुम्ही बघू शकता की आता म्हणजे माझं डिनर तर झालं नाही आहे, गणपती बाप्पा आले आहेत. सो आता वेळ आहे आपली व्लॉग एंड करायची. सो आजचा व्लॉग आहे व्लॉग 37. होप तुम्हाला सुद्धा आवडेल माझा व्लॉग. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया असेच काही व्लॉग घेऊन, पुन्हा भेटूया असेच काही व्लॉग घेऊन उद्याच्या भागामध्ये. आणि दुसरी गोष्ट गाईज, सारखं सारखं मी सुद्धा तुम्हाला काय बोलायचं, सबस्क्राईब करा. जर वेळ असेल तर नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझ्या चॅनलला कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.